राष्ट्रीय स्वयंसेवक संघाद्वारे चालवल्या जाणाऱ्या गतिविधींवर सार्वजनिक ठिकाणी बंदी घालण्याचा विचार Karnataka सरकार करत असल्याचं निदर्शनास आलंय. Karnataka सरकारचे मंत्री आणि Congress चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे सुपुत्र PriyankKharge यांनी मुख्यमंत्री siddaramaiah यांना या संदर्भात एक पत्र लिहिले. पत्रात त्यांनी म्हटलंय की ही संघटना संविधानातील तत्वांच्या विरोधात काम करते आणि तिचे कार्यकर्ते मुलं व युवकांमध्ये अस्वस्थता व द्वेषाचं वातावरण निर्माण करतात, ज्यामुळे भारताची एकता आणि अखंडता धोक्यात येऊ शकते. त्यांनी पत्राद्वारे विनंती केली आहे की शासकीय व अनुदानित शाळा, सार्वजनिक उद्याने, खेळाची मैदाने, शासन नियंत्रणातील मंदिरे आणि पुरातत्वीय स्थळांवर संघाच्या Shakha, कार्यक्रम, बैठका आणि तत्सम गतिविधींवर बंदी घालण्यात यावी. संघ आपल्या कार्यातून समाजात द्वेषाची बीजं पेरतोय. संघाचे कार्यकर्ते पोलिसांची परवानगी न घेता सार्वजनिक ठिकाणी लाठ्याकाठ्या, ज्याला आपण दंड म्हणतो, ते घेऊन सराव करताना दिसतात. सदर पत्रानंतर siddaramaiah यांनी या प्रकरणाची चौकशी करून योग्य कारवाई करण्याचे आदेश दिल्याची माहिती आहे. यावर तुमचं मत काय? कमेंट करा.